गणित दिले बघा. A, B, C यांनी भागीदारीत एक व्यवसाय सुरू केला. त्यांनी अनुक्रमे 40,000 रुपये, 80,000 रुपये, 1,20,000 रुपयाची गुंतवणूक केली. पहिल्या वर्षाअखेरीस बीने 40,000 रुपये काढून घेतले, दुसऱ्या वर्षाअखेरीस सीने 80,000 रुपये काढून घेतले. तर 3 वर्षाअखेरीस त्या तिघांनी कोणत्या प्रमाणात नफा वाटून घेतला पाहिजे, म्हणजे 3 वर्षानंतर किती नफा कोणत्या प्रमाणात वाटला गेला पाहिजे असा प्रश्न दिलेला आहे. त्यांनी भांडवल आणली आणि मुदतही दिलेली 3 वर्षाची. तर मग सर्वात प्रथम आपण ट्रिक्स एक्सप्लेन करतो. बघा काय आहे ट्रिक्स. तर सर्वप्रथम मी 40,000ला एक एकक मानतो, एक मुद्दल आहे माझी, 1 रुपया घेऊन आलो मी. 80,000 माझ्यासाठी किती होईल, ह्याच्या दुप्पट म्हणजे एकच्या दुप्पट 2 होतील आणि 1,20,000 माझ्यासाठी किती होतील, 3 रुपये होतील. ठीक आहे. मग आता एसाठी बघा नफ्याचे गुणोत्तर काय असतं, नफ्याचे गुणोत्तर मी थोड्या वेळानंतर सांगतो. नफ्याचे गुणोत्तर म्हणजे भांडवल, ही जी काही भांडवल आहे भांडवलीचे गुणोत्तर गुणिला मुदतीचे, मुदती म्हणजे किती वर्षासाठी किंवा किती वेळासाठी. ठीक आहे. भांडवल एने किती रुपये आणली तर 40,000 रुपये एने आणली. किती वर्षासाठी तर 3 वर्षाअखेरीस, म्हणजे सगळ्यांसाठी मुदत तर समान आहे 3 वर्ष. मग 1 गुणिला 3, 3 झाला, कारण की गुणोत्तर विचारलेलं आहे तुम्हाला. बीसाठी काय आहे, त्याने 80,000 रुपये आणले म्हणजे त्याने 2 रुपये आणले, पण त्याने काय शहाणपणा केला बघा, पहिल्या वर्षाअखेरीस 40,000 रुपये काढून घेतले म्हणजे 2 रुपये, 80,000 रुपये त्याने एका वर्षासाठी ठेवले, प्लस करायचं, त्याच्यानंतर काय करायचं, त्याने 40,000 रुपये काढले, मग 2 रुपये होते त्याच्याकडे, 1 रुपया काढला, आता त्याच्याकडे 1 रुपया राहिला. आणि हे किती वर्षासाठी होतं, हे 1 वर्ष झालं, याच्यामध्ये अजून त्याचे 2 वर्ष बाकी आहेत, 2 वर्ष बाकी म्हणून गुणिला 2, मुदत किंवा सॉरी भांडवल गुणिला मुदत. मग इथे किती येईल, बे एक बे आणि बे एक बे 4 झाले, 2 आणि 2 4. सी बरोबर, सीने किती रुपये आणले तर 1,20,000 रुपये म्हणजेच 3 रुपये. बघा त्याने काय शहाणपणा केला, दुसऱ्या वर्षाखेरीस म्हणजे 2 वर्ष त्याने 1,20,000 रुपये म्हणजे 3 रुपये जमा ठेवले, प्लस नंतर काय केलं त्याने काही भाग काढून घेतला म्हणजे 80,000 रुपये काढले, म्हणजेच 2 रुपये काढले, 3 रुपये होते त्याच्याकडे, 2 रुपये काढले, आता त्याच्याकडे 1 रुपया राहिला असेल गुणीला आता त्याने मुदत किती वापरलेली बघा, इथे 2 वर्ष झाले, अजून 1 वर्ष बाकी आहे, तर 1 वर्ष गुणीला 1 वर्षासाठी 1 रुपया ठेवला त्याने बँकेत, 3 दोन्ही 6 आणि हे 1 गुणीला 1, 1 होतात 7, हे उत्तर आलं. मग ए, बी आणि सी यांचं जे गुणोत्तर नफ्याचं वाटप व्हायला पाहिजे ते 3 4 7 या प्रमाणात व्हायला पाहिजे. ठीक आहे. किती मिनटं झाले ट्रिक्स एक्सप्लेन करून, 2:42. तुम्हाला थोडंसं जास्त एक्सप्लेन केलं म्हणून कदाचित तुम्ही एका मिनिटाच्या आत हे उत्तर काढू शकता. बघा आता ट्रिक्सची कन्सेप्ट मी एक्सप्लेन करतो. Tricks concept ट्रिक्स कन्सेप्ट एक्सप्लेन करतो. त्याच्या आधी बघा एक फॉर्म्युला सांगतो मी. हा फॉर्म्युला ह्या चॅप्टरसाठी लागू होतो. तो फॉर्म्युला लिहून घ्या. नफ्याचे गुणोत्तर बरोबर भांडवल, भांडवल म्हणजे काय? पैसा. इथं ब्रॅकेटमध्ये लिहितो पैसा, किंवा ह्याला तुम्ही मुद्दल सुद्धा म्हणू शकता. मुद्दल भांडवलीचे गुणोत्तर म्हणजे पैशाचे गुणोत्तर, किती पैसा ठेवला, गुणीला मुदतीचे गुणोत्तर, किती रुपये किती वेळासाठी ठेवले ते सगळं मुदतीचे गुणोत्तर. हा एकमेव फॉर्म्युला आहे Partnershipमध्ये. काही काही गोष्टी असतात, कन्सेप्ट असतात, त्या शिकून घ्यायच्या असतात. ठीक आहे, तर हा फॉर्म्युला तुम्ही इथे वापरू शकता. ठीक आहे, ये हो गया फॉर्म्युला अपना. ठीक आहे, आता कन्सेप्ट बघा, ट्रिक्सची कन्सेप्ट काय. नफ्याचे गुणोत्तर, पहिले तर आता तुम्हाला मुद्दलीचे गुणोत्तर, पहिले तर भांडवलीचे गुणोत्तर काढावं लागेल. भांडवल म्हणजे किती किंवा मुद्दल म्हणजे किती किंवा पैसा म्हणजे किती. तर सर्वप्रथम बघा, पैसा 40,000 रुपये, 80,000 रुपये आणि 1,20,000 रुपये. हे काय झालं तुमचे भांडवलीचं गुणोत्तर झालं किंवा पैशाचं गुणोत्तर झालं. आता जर काही ठिकाणी 40,000 आणि 80,000 नसते, समजा 10,000 रुपये 30,000 रुपये काढले किंवा टाकले असते, अशा कंडिशनमध्ये काय करायचं ते पण आपण ह्याच व्हिडिओमध्ये शिकूया. पहिले बेसिक कन्सेप्ट जे गणित विचारलं आहे त्याला सोडवायचा प्रयत्न करू. बघा, पहिले भांडवलीचे, पैशाचे किंवा भांडवलीचे गुणोत्तर, हे 3 0 घटले, हे 3 0 घटले, हे 3 0 घटले, तरी सगळ्यांजवळ एक एक शून्य एक्स्ट्रा पडलेला आहे. मग आपण हे जे गुणोत्तर काढलं ते किती आलं, 4 8 12. ठीक आहे, तुम्ही ह्याच्यावरती सुद्धा गणित सोडू शकता. जर असं नाही जमलं तर ह्याला अजूनही 4ने भाग जातो, म्हणजे गुणोत्तर अजूनही निघतं. 4 1 4, 4 2 8 आणि 4 3 12. आता तुम्हाला कळालं असेल मी 40,000ला डायरेक्ट 1 कसं लिहिलं, 80,000ला डायरेक्ट 2 कसं लिहिलं आणि 1,20,000ला 3 कसं नमूद केलेलं आहे. ठीक आहे, हे इथून घेतलं मी. आता बघा, पहिले तर नफ्याचे गुणोत्तर खाली लिहितो मी. पहिले भांडवली किंवा पैशाचे गुणोत्तर ते किती आलं, 1 2 3 असं आलेलं आहे. ठीक आहे, हे झाली भांडवल. आता मुद्दल, मुदत, सॉरी मुदत, याला मुद्दल म्हणा तुम्ही, कधी कधी कन्फ्यूज होऊ शकता. मुद्दल, मुद्दल किती आहे 1, मुदत किती होती याच्यासाठी 1 साठी 3, आणि भांडवल गुणीला मुदतीचे गुणोत्तर बरोबर काय येणार आहे नफा, 1 गुणीला 3 3. ठीक आहे, इथे बघा आता भांडवल जी आहे ती पहिल्या वेळेस किती वर्षासाठी आहे, तर बी साठी, ए बी आणि सी, बी साठी आहे पहिल्या वर्षासाठी ती 80 रुपये आणि 1 वर्षासाठी. त्यानंतर बी ने काय केलं, ह्या 80,000पैकी म्हणजे 2 रुपयापैकी 1 रुपया काढून घेतला, 40,000 रुपये काढून घेतले. आता बीकडे किती रुपये राहिले? बीकडे राहिला 1 रुपया आणि वर्ष राहिले 2. कारण की तुम्हाला शेवटी काय करायचं आहे, जी मुदत आहे ती 2 आणि 1 3 वर्ष झाली पाहिजे. मग इथे किती होणार? बे दोन्ही चार, सॉरी बे एक बे आणि बे एक बे, 2 आणि 2 4 होतील. त्यानंतर सी बघा, सीने काय केलं, सी हा 3 रुपये म्हणजे 1,20,000 रुपये 2 वर्षासाठी गुंतवलं. आता ह्याने ऑलरेडी 2 वर्ष काय केलेलं आहे, भांडवल गुंतवलेले 1,20,000 रुपये. पण सीने काय केलं की 2 वर्षानंतर दुसऱ्या वर्षाअखेरीस, म्हणजे आता त्याच्याकडे 1 वर्ष बाकी पाहिजे, कारण की प्रत्येकाची मुद्दल समान आली पाहिजे. इथे 3 वर्ष झाले बघा. आता मुद्दल किती उरली, त्याने 80,000 रुपये काढले, म्हणजे 3 रुपये होते त्याच्याकडे, आता 2 रुपये काढून घेतले. 3 पैकी जर 2 रुपये काढले त्याच्याकडे 40,000 रुपये राहिले असेल, म्हणजे 1 रुपया राहिला असेल. मग 3 दोन्ही 6 आणि 1 गुणीला 1 किती होतील, 1 होईल, म्हणजे 6 अधिक 1 किती झाले, 7. ह्या पद्धतीने तुम्ही हे सोडू शकता. बरं, समजा ह्याच गणितामध्ये काढायचे जे प्रमाण आहे, समजा 40,000 रुपये नसता तुम्हाला ऑड फिगर दिली असती, 40-80 हजार न देता असं दिलं असतं, 30,000 रुपये काढले, 50,000 रुपये काढले, असं जर दिलं असतं तर आपण बघा, आता मी इथे पहिल्या केसमध्ये सॉल्व करायचा प्रयत्न करतो की मी इथे लिहितो बघा, मी तुमचा कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी ही ट्रिक अजून एक्सप्लेन करतोय की बीने पहिल्या वर्षाअखेरीस 30,000 रुपये काढले आणि सीने दुसऱ्या वर्षाअखेरीस 50,000 रुपये काढले. आता जर आलं तर तुम्ही 40,000ला तर 1 लिहू शकता, 30,000ला किती लिहिणार? तर अशा कंडिशनमध्ये काय करायचं, आता जर तुम्ही फसले तर काय खेळ खेळायचा, मग काय करायचं बघा, आपण कोणतं गुणोत्तर मानलं होतं, 1:2:3 ना, हे गुणोत्तर मानायचं, सोपं होऊन जातं अजून गणित. म्हणजे 40,000ला 4 रुपये, परत इथे लिहून दाखवतो मी तुम्हाला, 40,000ला 4 रुपये मानलं तर 80,000ला किती मानाल, 8,000 रुपये, आणि 1,20,000 रुपयाला 12 रुपये मानाल. 30,000ला किती होईल तुमचे, 3 रुपये, आणि इथे किती होतील, 5 रुपये होतील 50,000साठी. मग आता हेच गणित सोडवायचं आहे, समजा सेम प्रकारचं गणित आहे आणि बीने पहिल्या वर्षाअखेरीस 30,000 रुपये काढले आणि दुसऱ्या वर्षाअखेरीस 50,000 रुपये काढले असं दिलं तर बघा भांडवल कशी आहे, पहिले भांडवल 4, याने पूर्ण 3 वर्षासाठी टाकलं असेल एने. आता शहाणपणा केला बी आणि सीने, बीने काय केलं, 8 रुपये घेतले, 1 वर्षासाठी ठेवले, प्लस आता 30,000 रुपये काढले. बघा बीकडं किती रुपये आहेत, बीकडं आहे 8 रुपये, पण बी किती रुपये काढत आहे, 3 रुपये मायनस करत आहे, म्हणजे आता बीकडे किती रुपये राहतील, 5 रुपये राहतील, 5 रुपये. आणि मुदत किती आहे, 1 वर्ष वापरून झालेला आहे त्याचा, 1 वर्ष वापरून झालेला, आता त्याच्याकडे राहिले असतील 2 वर्ष.
मग आता परत सी काय करतो, परत शहाणपणा करतो. सी 12 रुपये ठेवतो किती वर्षासाठी, 2 वर्षासाठी. दुसऱ्या वर्षाअखेरीस सी काय करतो, किती रुपये काढतो, 5 रुपये काढतो. जर सीने ह्याच्यातून 5 रुपये बाजूला केले, सीने एका वर्षासाठी 5 रुपये जर काढले तर सीकडे राहतील 7 रुपये. सीकडे किती रुपये राहतील, सीकडे राहतील 7 रुपये प्लस 7 रुपये राहतील. किती वर्ष, इथे 2 वर्ष झाले, 1 वर्ष बाकी आहे. आता ह्याला जर तुम्ही सोडवलं तर इथे बघा 12 येतील, इथे 8 1 8 आणि हे 10, 8 1 8 आणि हे 10 किती होतील 18. इथे बघा 12 दुनी 24 प्लस 7, 24 अधिक 7 किती होतील, 31 होतील. मग हे गुणोत्तर कसं होईल, 12 18 31. समजा इथे 15,000 5,000 आले तर त्या कंडिशननुसार ह्याला 40 घ्यायला 80 घ्यायला किती घ्या, 12च्या जागी 120 घ्या. अशा प्रकारे तुम्ही गणित सोडू शकता जर तुम्हाला सोडवायचं असेल तर. आता कन्सेप्ट म्हणण्यापेक्षा काय लॉंग फॉर्म, लॉंग मेथडने सोडवायचं असेल किंवा तुम्हाला जे ॲक्च्युअल फिगर आहेत त्याने सोडवायचं असेल तर सर्वप्रथम एकतर गोष्ट आहे भांडवलीचे किंवा मुद्दलीचे गुणोत्तर. भांडवल घेतली तुम्ही 40,000 रुपये, ठीक आहे, एसाठी किती वर्षासाठी, 3 वर्षासाठी. खाली मी डायरेक्ट चालू करतो. ही मुदत आहे बघा, ही मुदत, ही भांडवल किंवा मुद्दल इथे होणार 1,20,000 रुपये. एसाठी 1,20,000 रुपये होईल 3 वर्षासाठी. बीने काय केलं, 80,000 रुपये एका वर्षासाठी ठेवले, 80,000 रुपये एका वर्षासाठी ठेवले, 80,000 गुणिला 1 वर्ष. परत बी काय करत आहे, 40,000 रुपये काढून घेतोय, म्हणजे 80,000पैकी 40,000 रुपये काढले तर त्याच्याकडे राहतील 40,000 रुपये गुणिला मुदत 2 वर्षाची राहील, ठीक आहे. हे किती झाले, 80,000 रुपये गुणिला 1 म्हणजे 80, 40,000 गुणिला 2 म्हणजेच 80, 80 अधिक 80 1,60,000 रुपये एवढी अमाऊंट झालेली आहे. किती झाली, 1,60,000 रुपये. त्यानंतर सी काय करत आहे बघा, सी काय करत आहे, 1,20,000 रुपये होते त्याच्याकडे, 1,20,000 रुपये त्याने काय केले, 2 वर्षासाठी ठेवले. दुसऱ्या वर्षाअखेरीस म्हणजे 1 वर्ष उरलेलं असताना त्याने काय केलं की त्याच्यामधले 80,000 रुपये काढले, आता त्याच्याकडे राहिले 40,000 रुपये. 40,000 रुपये, 1,20,000 गुणिला 2, 2,40,000, 2,40,000 प्लस 40,000 किती होतील, 2,80,000 रुपये एवढे होतील. परत ह्याच्यातले सगळ्याचे शून्य उडवा, 1 2 3 1 2 3 1 2 3, परत 1 1 0 बाकी आहे म्हणजे 4 4 0 उडू शकता. मग आता तुमच्याकडे गुणोत्तर आलं 12 16 आणि 28. आता या सगळ्यांना 4ने भाग जातो. 4 त्रिक 12, 4 चौक 16 आणि 4 7 28. आता तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही गणित सोडू शकता. जर हे कॅल्क्युलेटिव्ह आलं असतं तर थोडंसं अवघड झालं असतं. इथे ह्या पद्धतीने सुद्धा गणित सुटतं, पण तुम्ही ट्रिक्स वापरली तर अजून फास्टमध्ये हे गणित सॉल्व्ह होऊ शकतं. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केली आहे. मंथली म्हणजे काय? महिन्याला 59 रुपये आणि एका महिन्यामध्ये तुम्ही हा माझा पूर्ण कोर्स संपू शकता. यामध्ये तुम्हाला unlimited time, watch hour, watch time काहीच लिमिट नाही आहे. 10 वेळेस बघा, 15 वेळेस बघा, काही घेणं देणं नाही. पण एका महिन्यातसुद्धा म्हणजे 59 रुपयातसुद्धा तुम्ही माझा कोर्स संपू शकता. पण नेक्स्ट महिन्यात जायचं असेल तर तुम्हाला रिन्युअल करावं लागेल किंवा ऑटोमॅटिकसुद्धा रिन्युअल ऑप्शन आहे. जर तो आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.